नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्याय अकरा अकराव्या पाठातला हा जो स्वाध्याय आहे यात दहा उदाहरणं आहेत, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि हे जी उदाहरणं आहेत ही सर्व कोन आणि कोनाचे प्रकार यावर आधारित आहेत. पहिला प्रश्न आहे, पुढीलपैकी सरळ कोनाचे माप कोणते आहे? सरळ कोन काय असतो पहा, ही जी सरळ रेषा आहे इथं एक डॉटेड लाईन, हा नव्वद अंश असतो आणि हा इकडचा नव्वद असतो आणि ह्या दोन्ही मिळून हा सरळ कोन होतो. नव्वद आणि नव्वद एकशे ऐंशी, म्हणजे पर्याय क्रमांक बी ह्याचं उत्तर येतं, सरळ कोनाचे माप एकशे ऐंशी अंश. यानंतर आता दुसरं उदाहरण पाहू आपण. पुढीलपैकी कोणती आकृती प्रविशाल कोन दाखवते? आता प्रविशाल म्हणजे एकशे ऐंशी पेक्षा जास्त आणि तीनशे साठ पेक्षा कमी, म्हणजे हा सरळ कोन एकशे ऐंशी याच्यापेक्षा जर हा कोन वाढला म्हणजे हा पुढं इथपर्यंत वाढला तर अशा पद्धतीचं. आता इथं काय केलेलं आहे, हा इतका वाढला इतका वाढला की हा इथपर्यंत आला, म्हणजे मी इथं दुसरी एक आकृती काढून दाखवतो. हा सरळ कोन होता, हा फिरून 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 असा इतका आला, म्हणजे हा बाहेरच्या दिशेला जो कोन तयार झाला हा कोन, हा इथं पर्याय क्रमांक सी हे प्रविशाल कोन दाखवते. तिसरा प्रश्न आहे, डॅश डॅश कोन तयार करतात. हा, आपल्याला असं वाटतं या ठिकाणी थोडी गडबड झाली आपल्याकडनं की दोन किरण जे आहेत हा कोन तयार करतात, मात्र दोन किरण असेही असू शकतात की या ठिकाणी आरंभबिंदू आहे, या ठिकाणी अंतबिंदू आहे. मात्र आपण चौथा पर्याय सुद्धा लक्षात घेतला पाहिजे की सामायिक बिंदू असणारे दोन रेषाखंड, म्हणजे एक बिंदू सामायिक आहे, मग हे किरण असतील, रेषाखंड असतील किंवा हे इथं थांबलेले आहेत, हे काय तयार करतात की कोन तयार करतात. यामुळं हा पर्याय सी नसून याचा पर्याय डी हा आहे. चौथा प्रश्न पाहू, कात्रीच्या जोडलेल्या पात्यामध्ये पुढीलपैकी कोणता कोन तयार होत नाही? कात्रीची जी जोडलेले पाते म्हणजे स्क्रूनं जोडलेले असतात. पहा, कात्री नव्वद अंशपर्यंत अशी मोठी होते, मात्र यापेक्षा जास्त आणखी थोडा विशाल कोन होईल, आणखी थोडीशी मोठी होईल, मात्र हे उलट्या दिशेला म्हणजे या बाजूला मूठ असते, या बाजूला मूठ असते, पण हे अशी उलटी फिरू शकत नाही, मग कात्री मोडून जाईल, म्हणजेच कात्रीच्या ह्या प्रविशाल कोन तयार होत नाही. इमॅजिन करावं लागतं आपल्याला त्यासाठी. पाचवा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या घड्याळाच्या दोन काट्यामध्ये काटकोन तयार झालेला आहे? आपल्याला स्पष्ट दिसते तीन वाजले की इथं हा काटकोन तयार झालेला आहे, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक ए हेच उत्तर असेल. त्यानंतर आता पहा, मध्यान्होत्तर तीन वाजून पंचेचाळीस मिनिट घड्याळाच्या मिनिट व तास काट्यांच्या मध्ये आतल्या बाजूला कोणता कोन तयार झाला असेल? पहा, तीन वाजून पंचेचाळीस मिनिट. आता आपण सहजासहजी घड्याळ जरी काढला एक की घड्याळ काढल्यानंतर इथं काय करायचं, वर बारा सहा तीन नऊ. आता तीन वाजून पंचेचाळीस मिनिट म्हणजे मिनिट काटा जो आहे हा या नऊवर आहे आणि हा तीन आणि इथं चारच्या जवळपास गेलेला असतो हा. आलं लक्षात? म्हणजे चारला पंधरा मिनिट कमी असतात, तीन पंचेचाळीस म्हणजे इथं काय जातं, विशाल कोन तयार होतो या ठिकाणी, विशाल कोन तयार होतो. त्यानंतर पुढीलपैकी कशामध्ये कोनाचा उपयोग केला जात नाही? पहा, दोन रेषाखंडामधील वळणांचे प्रमाण, सागराची खोली मोजणे, इमारतीचे मोजमाप, क्रीडा स्पर्धा. तर वळणाचे प्रमाण इथं तर कोन येतोच. त्यानंतर इमारतीचे मोजमाप इथं गुन्ह्या लावला जातो, पिल्लर उभे करताना काटकोनामध्ये उभे केले जातात, कोणाचा वापर होतो, इंजिनियर करतो त्या ठिकाणी. क्रीडा स्पर्धामध्ये ग्राउंड आखताना सुद्धा कोन करावे लागतात आपल्याला कोणा. सागराची खोली मोजणे म्हणजे पर्याय क्रमांक बी आहे. परंतु इथं पर्याय जे दिले आहेत, ए मध्ये ए व सी, बी मध्ये ए व डी, पर्याय क्रमांक सी मध्ये फक्त बी म्हणजे हा पर्याय क्रमांक सी. अशा पद्धतीने कन्फ्यूज करणारा पर्याय दिलाय बरं का आपण, नाहीतर आपण पर्याय क्रमांक बी म्हणतो आणि इथं कुठं सापडत नाही उत्तर, फक्त डी हे नाही उत्तर होत. तर त्याचं उत्तर जे आहे हे पर्याय क्रमांक सी, मात्र त्याचं उत्तर काय आहे की सागराची खोली मोजणे. त्यानंतर पूर्ण कोनाचे माप किती असते? हा कोन असतो दोन म्हणजे रेषापासून इथून या ठिकाणी अजून एक दुसरी याच्यावर येते, मात्र हा जो दुसरा जो रेषा आहे ही, तर हे पूर्ण फिरून असा इथं इथं नव्वद अंशात झाला, इथं एकशे ऐंशी अंशात झाला, पुन्हा नव्वद झाला, पुन्हा नव्वद झाला, म्हणजे हा इकडचा एकशे ऐंशी इकडचा एकशे ऐंशी, तेव्हा हा कोन काय होतो, इथून आरंभ झाला आणि या ठिकाणी संपून गेला, म्हणजे हा एकशे ऐंशी प्लस एकशे ऐंशी म्हणजे पूर्ण कोनाचे माप जे आहे हे तीनशे साठ अंश असते. आलं लक्षात? पूर्ण कोनाचे माप म्हणून त्या ठिकाणी पर्याय क्रमांक बी ह्या येईल. आता ही जी आकृती दिसते तुम्हाला इथं लक्ष द्या, प्रश्न नववा आहे की सोबतच्या आकृतीतील कोनांची संख्या. आता एक बिंदू आहे ए आणि या ठिकाणी किती कोन तयार झालेत पहा, वेगवेगळी नावं पुढे दिलेली आहेत, ए बी सी डी आणि ई. हा एक कोन, हा दुसरा कोन, हा तिसरा कोन, तीन झाले. त्यानंतर हा संपूर्ण अखंड चार, त्याच्यानंतर हा बी आणि बी ए डी हा पाच, हा इथपर्यंतचा आणि हा ई ए सी, मग अशा प्रकारे सहा कोन तयार होतात. तर त्यासाठी पर्याय क्रमांक डी हा येतो. आता शेवटचा प्रश्न आहे, दहावा प्रश्न, की सोबतच्या चौकोनात किती कोन तयार झाले आहेत? हे पहा, या ठिकाणी या चौकोनाचे मुळातले चार कोन, चार कोपऱ्यावरचे चार कोन, आलं लक्षात? तुम्हाला आकृती स्पष्ट दिसते? हां, प्रश्न दहावा, या चौकोनाचे चार कोन, त्यानंतर हा जो कर्ण आलेला आहे या आयताला, तर याच्यामुळं हा इथला एक पाच, सहा, सात आणि आठ, म्हणजे पर्याय क्रमांक डी आहे तो. इथं आठ कोन तयार झालेले आहेत, या चौकोनामध्ये आठ कोन तयार झाले आहेत. तर अशा पद्धतीने आपण हे सगळे जे म्हणजे स्वाध्याय अकरा यामधले प्रश्न आहेत हे सोडवलेले आहेत. त्यानंतर या स्वाध्याय अकरामध्ये जे प्रश्न आहेत हे संपूर्ण प्रश्न जे आहेत हे कोणावर आधारित आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे कोनांचे प्रकारवर आधारित. यावर आपण एक वेगळा व्हिडिओ तयार केलेला आहे, त्यामध्ये तुमचा कोनांचा सखोल असा अभ्यास होईल. मी अतिशय म्हणजे रेषाच्या ठिकाणी प्रात्यक्षिक स्ट्रॉचा वगैरे वापर करून, काड्यांचा वापर करून त्या ठिकाणी कोन तयार करून दाखवलेले आहेत. तर तुम्हाला आता वर तो डिस्प्ले होत असेल व्हिडिओ, तो व्हिडिओ पाहिल्यानंतर या कोनांबद्दल तुम्हाला सगळ्या ज्या शंका आहेत त्या या ठिकाणी दूर होतील. निश्चितच व्हिडिओ आवडला त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.